टाटांनी देणगी दिली होती. भाजपच्या अनेक छोट्या मोठ्या नेत्यांनी, म्हणजे महाराष्ट्रात राहतात पण मुख्यमंत्री सहायता निधीला मदत देण्याच्या ऐवजी त्यांनी PM care फंडला निधी दिलेला होता. अनेक अनेक संस्थांनी PM care फंडला निधी दिला होता. हा PM care fund कुठे गेला? या PM care फंडमधनं फक्त तुम्ही जुजबी काही व्हेंटिलेटर्स दाखवले होते. ते इतके निकृष्ट दर्जाचे होते की ते कुठे चालले पण नाही. पण त्या PM care फंडचा नेमका विनियोग काय झाला याची माहिती प्रशांत भूषण यांनी याचिका दाखल करत मागितली होती. प्रशांत भूषण यांनी जी याचिका दाखल करून PM care fund काय आहे, किती जमले, किती खर्च झाले याची ज्या वेळेला मागणी केली त्यावेळेला जे उत्तर आलं ते धक्कादायक होतं. त्या उत्तरात असं सांगितलं गेलं की PM care fund हा खाजगी आहे आणि खाजगीची माहिती देता येत नाही. मग माझा प्रश्न असा आहे video स्पेशालिस्टला की दादा, नाही, तुला दादा नाही म्हणू, माझा दादा असा काही कुठला video आणू शकत नाही. Video स्पेशालिस्टने उत्तरं दिली पाहिजेत आता की जर PM care fund खाजगी आहे तर त्याला नाव प्राईम मिनिस्टर केअर फंड देईपर्यंत तुम्ही गप्प कसे बसला? जर तो एक खाजगी फंड होता तर त्याची वेगवेगळ्या वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांवरून जाहिरात कशी काय झाली? ज्याच्या कुणाच्या नावावर तो खाजगी फंड होता, एका अर्थाने पंतप्रधान पदाची गरिमा त्याने धुळीस मिळवली. पंतप्रधान पदावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असतील तर हा PM care fund ज्याच्या कुणाच्या खात्यात जमा झाला त्या खात्याच्या त्या संबंधित व्यक्तीवर कारवाई का नाही झाली? पीएम च्या नावाने असा एखादा केअर फंड खाजगी माणसाला गोळा करता येतो का? आणि यावर भाजपातला एकही माणूस का बोलत नाही? जरा अजून पुढे जाऊया. म्हणजे फक्त आणि फक्त तुम्हाला उद्धव ठाकरे दिसतात, बाकीची लोक दिसत नाहीत. साधारणतः 2 महिन्यांपूर्वी सुरेश कुटे, Dnyanradha bank, Tirumala oil industries, Kute group of industry आणि अनेक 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 उद्योग आहेत त्यांचे. त्या सुरेश कुटेवर बीड जिल्ह्यामध्ये धाड पडली. धाड पडल्यानंतर ज्ञानराधामधून काही लोकांनी ठेवी काढायचा प्रयत्न केला. आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्या माहितीमध्ये कुटे ग्रुपची एकूण ॲसेट 2400 कोटी रुपयाची आहे. 2400 कोटीमध्ये साधारणतः 1500 कोटींची कर्ज आहेत. ज्ञानराधा बँकेचे जवळपास 4 ते 4.5 लाख ठेवीदार आहेत. 4.5 लाख ठेवीदारांमधल्या 1300 ठेवीदारांनी स्वतः माझ्याकडे अर्ज केले. त्यातले 130 ठेवीदार हे 2 कोटीपेक्षा अधिक रकमांचे आहेत.
या सगळ्यांची चौकशी चालू होती. पण त्याच कुटे ग्रुपच्या माणसाने फक्त पाचव्या दिवशी, धाड पडल्यापासून पाचव्या दिवशी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून कमलाबाईचा स्कार्फ गळ्यात घालून घेतला. जसाही भाजपमध्ये प्रवेश झाला, कुटे ग्रुपची सगळी चौकशी बंद झाली. कुटे ग्रुपकडे ज्या गोरगरीब लोकांनी कुणी आपल्या लेकीच्या लग्नासाठी, कुणी आपल्या पोराच्या शिक्षणासाठी, कुणी आपली म्हातारपणाची काठी म्हणून पेन्शनचे पैसे, वेगवेगळ्या प्रकारचे पैसे, 4.5 लाख ठेवीदारांचे पैसे कुटे ग्रुपनं ठेवून घेतले, त्या कुटे ग्रुपवर व्हिडिओ स्पेशालिस्ट तोंड का उचकटत नाहीत? अजून एक गोष्ट, व्हिडिओ स्पेशालिस्टने असे
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.